बॉसला अटक झाली.
बॉसला अटक झाली.
jhukega nahi sala असं म्हणून स्टाईल मारणाऱ्या पुष्पाला गुजरात पोलिसांनी झुकवला, वाकवला अन चांगलाच नमवला. चंदन चोरी करणाऱ्या पुष्पाची रणजित कासलेनी स्टाईल मारली, पण कासलेनी चंदन नाही तर चक्क 2 फोन आणि 2 लाख चोरल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. लातूरमधून अटक केलेल्या कासलेने ही अशी स्टाईल मारली. त्याचा हा व्हिडिओ व्हायरलही झाला. पण कासलेला gujarat police चोरीच्या आरोपात उचलून घेऊन गेले हे आता समोर आलंय. नेमकं हे प्रकरण काय, कासलेनं गुजरातमध्ये काय कांड केला, याचाच A to Z आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले हा कायम वादाच्या भोवऱ्यात सापडतो. यापूर्वीही रणजित कासलेवर वेगवेगळ्या ठिकाणी 7 गुन्हे दाखल होते. त्यात धमकी, फसवणूक, जबरी वसुली आणि शासकीय अधिकाराचा गैरवापर यांसारख्या गंभीर आरोपांचा समावेश आहे. अशातच रणजित कासलेवर थेट गुजरातमध्ये 8वा गुन्हा दाखल झालाय. गुजरात पोलिसांनी रणजित कासलेला अटक केल्यावर त्यानं ही अशी स्टाईल मारली होती.
बॉसला अटक झाली.
बॉसला अटक झाली.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रणजित कासले हा काही दिवसांपूर्वी सुरतला गेला होता. त्या ठिकाणीच त्यानं तपासाच्या नावाखाली 2 लोकांचे मोबाईल फोन आणि तब्बल 2 लाखांची रोकड लंपास केली. ही सगळी घटना CCTVत कैद झाली. ranjit kasale हा बडतर्फ पोलीस अधिकारी आहे, तरीही त्यानं तपासाच्या नावावर 2 लोकांना गंडा घातला. CCTV फुटेजच्या आधारे सुरत पोलिसांनी तपास सुरू केला आणि त्यानंतर रणजित कासलेचा सगळा कारनामाच समोर आला. गुजरात पोलिसांनी तात्काळ एक विशेष पथक तयार केलं. 3 दिवसांच्या शोध मोहिमेनंतर 20 ऑक्टोबरच्या मध्यरात्री लातूरमधील MIDC police स्टेशनच्या हद्दीतून रणजित कासलेला अटक करण्यात आली. या कारवाईत लातूर आणि गुजरात पोलिसांचा संयुक्त समावेश होता. MIDC पोलिसांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून रणजितला सुरत येथील पाल पोलीस ठाण्यात सुपूर्द केलं. रणजित कासलेला अटक करताना त्यानं मारलेली ही स्टाईल सोशल मीडियावर व्हायरल झाली.
बॉसला अटक झाली. बॉसला अटक झाली.
रणजित पोलिसांसमोरच झुकेगा नाही साला अशी ॲक्शन मारत होता आणि बॉसला अटक झाली रे असंही बोलला. पण त्याच बॉसने अगदी काही तासातच नांगी टाकल्याचं पाहायला मिळालं. गुजरात पोलिसांनी रणजित कासलेचा सगळा माज बाहेर काढला. रणजित कासलेनं अगदी काही वेळातच आपला गुन्हा कबूल करत ही अशी माफी मागितली.
सुजल बहन के बैग और मोबाइल और उसमें कुछ पैसे थे, लेके गया था और फिर मेरे को पुलिस ने यहाँ पकड़ के लाया. ऐसा दोबारा मेरे से गलती ज़िंदगी में नहीं होगी.
रणजित कासलेचा हा व्हिडिओ खुद्द सुरत पोलिसांनी ट्विट केला. कालपर्यंत झुकेगा नाही म्हणणारा कासले अगदी काही वेळातच झुकला पण आणि नमला पण अशा चर्चांना उधाण आलं. या निमित्तानंच कायम प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी रणजित स्टंटबाजी करतो का? कायद्याचे बारकावे माहिती असल्यामुळे तो लोकांना चुना लावण्याचा धंदा करतो का? असे सवाल या निमित्तानं विचारले जात आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.